पार्टीचे अध्यक्ष कोण हे खरं तर आपल्याला बघावं लागेल, कारण का बऱ्याच कार्यक्रमामध्ये मोदी साहेबांबरोबर फोटो दादांचे कमी दिसतात, प्रफुल्ल पटेल साहेबांचे त्या ठिकाणी जास्त दिसतात. त्याच्याचबरोबर निर्णय घेत असताना दिल्लीतला कुठलाही निर्णय असेल तर प्रफुल्ल पटेल साहेब जास्त पुढाकार घेताना दिसतात. आणि काल कुठल्या तरी इंटरव्ह्यूमध्ये ते बोलून गेले की जर द्यायचं असेल तर मलाच द्यावं लागेल, त्याचा अर्थ की पार्टीवर खूप चांगली पकड ही प्रफुल्ल पटेल साहेबांची त्या ठिकाणी दिसते. त्यामुळे अजितदादांना वेगळं हे विकासासाठी केलं गेलं का प्रफुल्ल पटेल साहेबांना ईडीच्या अडचणीतून नाही तर कारवाईतून बाहेर काढण्यासाठी खरं तर केलं गेलं, हे खास आपल्याला बघावं लागेल. आणि कदाचित प्रफुल्ल पटेल साहेबांची कुठंतरी मोदी साहेबांबरोबर गुजरात मार्गी काहीतरी ओळख असावी असं आपल्याला म्हणावं लागेल, कारण का कालचं त्यांचं स्टेटमेंट हे फारच अहंकार असल्यासारखं तिथं वाटलं. ठीक आहे, ती त्यांची पार्टी आहे, अजितदादा ते त्या ठिकाणी निर्णय घेतील, त्याच्यात आमचा तरी हक्क नाही, पण लोकांना नक्कीच तिथं दिसायला लागलंय की भाजपने कोणाचं ऐकून ही पार्टी आणि कुटुंब फोडलेलं आहे.